swamisamarth. या दिशेला पाय करून चुकूनही झोपू नका, यामुळे घरामध्ये गरिबी येते. वास्तुशास्त्रानुसार माता लक्ष्मी आपली साथ सोडेल, सर्व पैसे दवाखान्यात खर्च होतील व मोठमोठे आजारपण आपणास लागू शकतात. याचा परिणाम खूप गंभीर असू शकतो. या दिशेला पाय करून झोपल्यामुळे तुमची प्रगती थांबेल आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळणार नाही. त्यामुळे घरातील लक्ष्मी ही निघून जाईल आणि लक्ष्मी निघून गेल्यामुळे घरातील जी काही सुखसमृद्धी आहे ती नष्ट होईल. यासाठी आपण कोणत्या दिशेला पाय करून झोपू नये याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे सर्व माहिती तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, मनुष्य आपल्या दैनंदिन जीवनात अनेक गोष्टी करत असतो, ज्याचा काही लोकांना विविध प्रकारे त्रास सहन करावा लागतो. असं नसतं की एखादी व्यक्ती या सर्व गोष्टी जाणून बुजून करते, परंतु माहितीच्या अभावामुळे काही चुकीच्या गोष्टी आपल्याकडून केल्या जातात, ज्याचा जीवनावर वाईट परिणाम पडू शकतो आणि त्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. यापैकी एक म्हणजे चुकीच्या दिशेला पाय करून झोपणे. वास्तुशास्त्रात व्यक्तीने कोणत्या दिशेला झोपावे यासाठी दिशा निश्चित केलेली आहे. एखाद्या व्यक्तीने कोणत्या दिशेला डोकं व कोणत्या दिशेला पाय करून झोपावे याबद्दल वास्तुशास्त्रात सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर मंडळी, एखादी व्यक्ती चुकीच्या दिशेला पाय करून झोपली तर तिच्या शरीरातील सर्व ऊर्जा निघून जाते, कारण चुकीच्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे शरीरावर नकारात्मक परिणाम होत असतो. तर मित्रांनो, झोप आपल्या दिनचर्येचा महत्त्वाचा अंग आहे. दिवसभराच्या धावपळीमध्ये आपल्या शरीराला आराम देण्याचं कार्य हे झोप करत असते. मनुष्यच नाही तर पशुपक्षी, झाडं झुडपंसुद्धा झोप घेतात. त्याचबरोबर झोप आपल्या शरीराला अत्यंत महत्त्वाची आहे. झोप आपल्या शरीराला उत्तम स्वास्थ्य, चेतना व उत्साह देणारी असते. झोप आपल्या शरीराला खूप महत्त्वाची असते. झोप पूर्ण झाल्यानंतर शरीरात उत्साह असतो, पण काही लोक झोपून उठल्यावर सुद्धा उत्साही नसतात. आळस दिवसभर त्यांच्या अंगात असतो. तर याचं कारण काय? रात्रीचं जेवण झाल्यानंतर लगेचच झोपू नये. लवकर झोपून लवकर उठावे.
सूर्योदयाच्या नंतर खूप उशिरापर्यंत झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार झोपण्याची सुद्धा योग्य दिशा निश्चित केलेली आहे. तर मंडळी, जसे शुद्ध अन्न शरीराला खूप महत्त्वाचं असतं, तसंच झोपसुद्धा आपल्या शरीराला खूप महत्त्वाची असते. जर आपली झोप पूर्ण झालेली नसेल तर त्याचा प्रभाव मन, मस्तिष्क, स्वास्थ्य याच्यावर परिणाम करणारा असतो व आपला आळस वाढत असतो. तर मित्रांनो, योग्य दिशेला झोपल्यामुळे आपल्या स्वास्थ्यासोबत घरात सुखशांती टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार उत्तरेला डोकं व दक्षिणेला पाय करून झोपल्यामुळे धनाची देवी नाराज होते. याचा परिणाम घरात पैशाची कमतरता, भांडण व अस्वस्थता, नाराजी व उत्साहाची कमी जाणवू लागते. दक्षिणेला पाय केल्यामुळे शरीरात नकारात्मक ऊर्जा वाढत असते. ही दिशा यमदेवाची आहे, जे मृत्यूचे देवता आहेत. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला पाय व उत्तरेला डोकं करून झोपू नये. याचं कारण म्हणजे दक्षिण दिशा ही मृत्यूची देवता यमदेवाची आहे. दक्षिणेला पाय करून झोपण्याचा अर्थ म्हणजे आपण यमलोकी जात आहोत असा अर्थ होतो. मृत्यू झालेल्या लोकांचे पाय दक्षिणेला केले जातात, जिवंत लोकांचे नाही. वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा दक्षिणेला पाय करून झोपणे हे निषिद्ध मानले जाते. वैज्ञानिकांच्या अभ्यासानुसार पृथ्वीमध्ये चुंबकीय शक्ती असते. पृथ्वीच्या आसपास चुंबकीय क्षेत्र असतं. ही चुंबकीय लहरे अदृश्य असून जी दक्षिणेकडून उत्तरेकडे जातात. जेव्हा आपण दक्षिणेकडे डोकं करून झोपतो तेव्हा पृथ्वीच्या मॅग्नेट फील्डसोबत आपण जोडलो जातो. हे चुंबकीय तार आपल्या डोक्यातून प्रवेश करते व पायातून निघून जाते. यामुळे भोजन केलेले अन्न पचन होते, आपले आयुष्य वाढत असते. यामुळे दक्षिणेला डोकं करून झोपणे हे शुभ मानले आहे, हे वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा. तर मित्रांनो, या उलट जेव्हा आपण दक्षिणेला पाय करून झोपतो म्हणजे उत्तरेला डोकं करून झोपतो, ही चुंबकीय तार पायाकडून प्रवेश करून डोक्याकडून निघून जाते. यामुळे चुंबकीय तार शरीरावर विपरीत परिणाम करत असते. यामुळे स्वास्थ्याची हानी तर होतेच, पण परिणाम आपल्या मस्तिष्क व मनावर सुद्धा होत असतो. म्हणून दक्षिणेला पाय करून कधीच झोपू नये. या दिशेला सतत सतत झोपल्यामुळे मनुष्याला अटॅकसुद्धा येऊ शकतो. अचानक मोठमोठे आजार उद्भवू शकतात. यामुळे दक्षिणेला पाय करून कधीही झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार दक्षिणेला पाय करून कधीही झोपू नये. यामुळे घरात गरिबी व दरिद्रता येते.
पूर्व दिशेलाही पाय करून चुकूनही झोपू नका. व्यक्तीने सूर्योदयाच्या दिशेने चुकूनही पाय करून झोपायचं नसतं. याचं कारण म्हणजे पृथ्वीवर एकमेव दिसणारे देवता म्हणजे सूर्य भगवान. सूर्य भगवान हे सकारात्मक ऊर्जेचे स्तोत्र आहेत. यामुळे आपणास ऊर्जा प्राप्त होते. याचा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम पडत असतो. जर अशा सकारात्मक दिशेला आपण पाय करून झोपत असाल तर आपल्या जीवनात अनेक अडचणी येऊ लागतात. अनेक आरोग्याच्या अडचणी आपणास जाणवू लागतात. यामुळे पूर्व दिशेला पाय करून चुकूनही झोपायचं नसतं. त्याचबरोबर घरातील कर्त्या पुरुषाने म्हणजेच जो कमावता पुरुष आहे त्यांनी पूर्वेला डोकं करून कधीही झोपू नये. घरातील इतर लोक झोपू शकतात, पण कर्त्या पुरुषाने उत्तरेला पाय व दक्षिणेला डोकं करून झोपलं पाहिजे. यामुळे घरातील जो कर्ता व्यक्ती आहे त्याची उत्तरोत्तर प्रगती होत जाईल, त्याला व्यवसायाच्या नवीन नवीन संधी उपलब्ध होत जाईल आणि घरातील कर्त्या व्यक्तीची प्रगती झाली म्हणजे घराची प्रगती ही आपोआपच होते आणि घरात सुखसमृद्धी ही टिकून राहते. म्हणून घरातील मुख्य जो कर्ता व्यक्ती आहे त्यांनी तरी उत्तरेला पाय व दक्षिणेला डोकं करून झोपलं पाहिजे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. यामुळे तुमच्या नातेवाईकांपैकी जर कोणी चुकीच्या दिशेला झोपत असेल तर त्यांनासुद्धा या व्हिडिओमार्फत माहिती होईल आणि त्यांचे जीवनात सकारात्मक परिणाम होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.